नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही सगळे? चला तर मग आज मस्त वाळवणातला पदार्थ आपण एक करणार आहोत, तांदळाचे खिचिया पापड. वेगळ्या पद्धतीने चौपट फुलणारे आपले हे पापड आहेत. तुम्ही बघू शकतायत किती छान पांढरा शुभ्र आपला पापड तयार झाला आहे. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदूळ रात्रीचे धुवून वाळत घालायचे रात्रभर फॅनखाली आणि हे गिरणीतून दळून आणायचे. छान पीठ तयार होतं. तेच पीठ आहे, बरोबर अर्धा किलो पीठ आहे हे. मापाने मोजलं तर एक दोन कप, दोन ते अडीच कप आहे. तर डायरेक्ट एक पातेलं घेतलं घ्यायचं आणि छान हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर खडी वगैरे असेल तर लाटता वेळेस आपले पापड तुटू शकतात आणि काही सांगता येत नाही, पिठामध्ये एखाद दुसरा केससुद्धा येऊ शकतो. तर त्यासाठी आपण आधी चाळून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता छा बारीक बारीक कण याचे तांदळाचे सुद्धा राहिलेले आहेत, त्याच्यामुळे आपण एकदा चाळून घेतलेलं बरं. तर हे चाळून घेतलेलं आहे. तर दुसरीकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्येच मी जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावर अजून जास्त मी सव्वा कप इथे पाणी टाकलेलं आहे. इथे दुसरं पाणी टाकलेलं एक व्हिडिओ नाही आला आहे. तर छान आता इथं हे पाणी गरम होऊ द्यायचं आहे. इथे बरोबर जेवढंच तेवढं पाणी न घेता सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एकला सव्वा वाटी थोडंसं जास्त पाणी टाकायचं. तर त्यासाठी मी इथे अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा पापडखार टाकलेला आहे. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतात. शक्यतो वाळवणाच्या पदार्थाला मीठ कमीच टाकायचं, म्हणजे ते वाळल्यानंतरसुद्धा जास्त खारट मग लागत नाही. तर याच्याचमध्ये मी टाकून देते एक अर्धा चमचा जिरे आणि ओव्याची पूड केलेली आहे. भाजायची गरज नाही, डायरेक्ट मिक्सरमधून बारीक काढून तीच पूड आहे. हे छान आपण आता एकदा हलवून घेऊयात. छान कलर येतो याला, एकदा असा पांढरा शुभ्र तुम्ही बघू शकता, जिरे ओवा टाकलाय तरीसुद्धा येलो कलर येणार नाही. छान याला खळखळून आता उकळी आलेली आहेत. गॅस आपण एकदम कमी करायचा आणि जे पीठ आपण चाळून ठेवलं होतं तांदळाचं तेच पिठामध्ये आपण हे उकळतं पाणी थोडं थोडं घालून छान पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं करून टाकायचं म्हणजे आपल्या पिठाच्या गुठळ्या होत नाही. हे बघा, थोडं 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 पाणी करून आपण सगळं पीठ हळूहळू मळून घेऊयात. या पिठाच्या अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही, करायलासुद्धा खूप सोप्यात, काहीच वेळ लागत नाही. एक पटापट एक ते दोन किलोच्या पटापट करून घेऊ शकता किंवा एखादी एकच तुम्ही करत असाल तर असं अर्धा अर्धा किलोचं जरी केलं तरी खूप होतं. अर्धा किलो पिठाच्या अंदाजे पन्नास ते पंचावन्न पापड्या आपल्या होतात.
खूप छान हे पीठ होतं, टेस्टीसुद्धा खूप छान लागतात. पापडखार तुम्ही आठवणीने टाका मैत्रिणींनो, पापडखाराने सुद्धा टेस्टी होतात पापड्या आपल्या. तर हे छान मी सगळं पीठ टाकून मिक्स केलं आहे. तर आता हे आपण मळून घेणार आहोत पीठ. त्यासाठी हे खूप गरम आहे म्हणून मी एक तांब्याने छान हे स्मॅश करून घेते. तुमच्याकडे जर पावभाजीचं असेल मॅशर तर त्यानेसुद्धा तुम्ही हे पीठ स्मॅश करू शकता. आता जरी तुम्हाला हे पीठ कोरडं वाटत असेल तरी तुम्ही बघू शकता छान याचा आता गोळा तयार होतो. आपण पीठ छान मळून घेणार आहोत. तर पाणीचं प्रमाणसुद्धा कमी जास्त मैत्रिणी होऊ शकतं. जर तांदूळ जास्त जुना असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त लागू शकतं आणि जर नवीन असेल तर एवढ्यातच भागून जाईल. पा तर बघा या प्रकारे छान आपण गोळे करून घ्यायचे सगळ्या पिठाचे. आणि हे बघा आरामात होतात, अजिबात असं पीठ कोरडं वगैरे नाही आहे. सगळे मी इथे गोळे करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला मी पाणी घेतले आहे. एक एक गोळा घ्यायचा, पाण्यामध्ये बुडवायचा आणि ठेवून द्यायचा. साईडलाच मी आपल्याला हे वाफवायचे, त्याच्यामुळे एक पातेल्यामध्ये चाळण ठेवून त्याच्यामध्ये हे पीठ ठेवून द्यायचं, पिठाचे हुंडे. परत पाण्यामध्ये बुडवायचा एक एक आणि परत ह्याच्यामध्ये वाफायला असंच ठेवून द्यायचं. आणि वरून झाकून एक अंदाजे दहा ते पंधरा मिनटं तुम्ही असंच ठेवू शकतात. छान आपल्याला ही वाफ घ्यायची, बरोबर दहा मिनटं आपण हे ठेवून देऊया. दहा मिनटात होऊन जातात. मीडियम फ्लेम ठेवायची, जास्त हाय पण नाही आणि एकदम लो पण नाही. हे बघा दहा मिनटानंतर बघू शकता छान आपले पीठ वाफून वाफलेलं आहे. कलर अजिबात पिठाचा बदललेला नाही आहे. तर चला आपण हे एक एक हुंडा काढून घेऊयात आणि जे राहिलेले आहेत ते झाकून असेच ठेवून द्यायचे. फक्त आपण एकच हुंडा घेऊया. प्लेटवर आपण ओला कापड घेतलेला आहे, त्याच्यावरच आपण पीठ आहे हे छान मळून घेऊयात. आधी फोडून घेऊयात आणि छान मळून घेऊयात. ओला कपडा घ्यायचा, पिळून घ्यायचा, म्हणजे हातालाही भाजणार नाही. आणि पीठ आहे असे शक्यतो गरम गरमच आपल्याला मळावं लागतं. थंड झालं की व्यवस्थित पापड त्याचे होत नाहीत, त्यामुळे छान गरम गरमच आपण हे पीठ मळून घेऊयात. ओला कापड घेतला आहे तरीही गरम लागते. याच पद्धतीने आपण आता छान पीठ मळून घेऊया सगळंच. एकदम सॉफ्ट पीठ हे तयार होतं. हे बघा मी जास्त पण मळलं नाही आहे तरी आपलं पीठ किती छान असा गोळा तयार होतोय. तर परत आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि छान एकदम मळून घेऊया.
तुम्ही बघू शकता छान आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. जितकं तुम्ही पीठ छान मळाल ना तितकं पापड आपले छान होतात, अजिबात तडा वगैरे जात नाही. तर आपण साय साईजनुसार छोटे छोटे गोळे आपण याचे करून घेऊया, पुरी आपण बनवतो तशी. आणि असेच हे उघडे ठेवायचे नाहीत, कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचे. मी इथं पोळी मेकर घेतलेला आहे. पोळी मेकरवर छान असे दोन प्लास्टिक घ्यायचे. तेल लावायची अजिबात गरज नाही, याला तेल नाही लावलं तरी काहीच हरकत नाही. छान असं आपण एकावर एक ठेवून मध्ये कोंडा ठेवायचा आणि दाबून घ्यायचं. हे बघा छान किती मोठा आपला पापड तयार झालेला आहे. छान पातळ पापड आपले तयार होतात. जर पोळी मेकर नसेल तर हाताने सुद्धा तुम्ही लाटून छान करू शकतात. चला तर मग याच पद्धतीने आपण सगळे पापड करून घेऊयात. मी ते सगळे पापड करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एखाद दुसरा माझा तसाच राहिलेला आहे, ते हुंडा थंड झाल्यानंतर लाटता येत नाही. तर छान आपण हे दोन दिवसानंतर पापड आपले वाळवून घेतलेले आहेत. एक दिवस सावलीत आणि एक दिवस उन्हात वाळवलेले आहेत. कडक पापड आपले वाळवलेले आहेत. तर एवढे छान रेडी झालेले आहेत. चला तर मग कढई ठेवून आपण पटापट हे पापड तळून घेऊ. छान तेल गरम होऊ द्यायचं आणि पटापट आपले पापड खायला तयार. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, खूप मस्त आणि पांढरे शुभ्र असे आपले खिचिया पापड तयार झालेले आहेत. मी ह्याच्यात जिरेची पावडरसुद्धा टाकलेली आहे, तरीसुद्धा कलर चेंज झालेला नाही आहे. तर छान आपण अजून एक पापड तळून घेऊया. मस्त चौपट फुलणारा पापड तयार आहे. छान असे पापड आपले तयार होतात मैत्रिणींनो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एक नंबर आपले असे पापड होतात. हे बघा तुम्ही बघू शकतात साईज तळायच्या आधी किती होती आणि तळल्यानंतर किती आहे. खूप मस्त झालेत की नाही, चवीला तर अप्रतिम झालेले आहेत. पापड खारमुळे खूप छान पापड होतात. मी तुम्हाला एक पापड फोडून दाखवते. मस्त हे बघा, अप्रतिम असे पापड झालेत की नाही मैत्रिणींनो. तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही ट्राय केल्यानंतर तुमचे कसे झाले तेही सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.